देश स्वतंत्र 1947ला झाला, देशात संविधान आलं, संविधानानुसार समानता आली, परंतु प्रत्यक्ष जगण्यात समानता आली का? या उत्तराकडे आपल्याला सगळ्यांना जाणं गरजेचं आहे. जसं की आपण म्हणतो की केवळ शिक्षण घेतलं म्हणजे माणसाचं जगणं सोपं होत नाही, त्या शिक्षणासोबत, एज्युकेशनसोबत विजडम म्हणजे शहाणपण त्याला मिळणं गरजेचं आहे. अशा अनेक ज्या प्रथा होत्या, सती प्रथा असेल, बालविवाहाची प्रथा असेल, बहुपत्नीत्व असलेल्या काही चुकीच्या प्रथा होत्या, त्यापैकीच हुंडा घेणं ही सुद्धा एक प्रथा समाजाने आपल्या स्वार्थासाठी कन्यादानापासून तर रोकड पैशात हुंडा घेण्यापर्यंतची जी मजल मारलेली आहे आणि आज त्याचे जे अत्यंत अत्यंत विचित्र अशा पद्धतीचे परिणाम समाजाला भोगावे लागत आहेत, त्यावर कायदा होतोय, परंतु तरीसुद्धा अजूनही त्या कायद्याचा अंमल होत नाही का, किंवा अजूनही का आपल्या बऱ्याचशा माता भगिनींना या हुंड्याच्या किंवा जे डॉवरी.